कुलस्वामिनी आमची आहे आणि कुलस्वामीचं दर्शन व्हावं म्हणून आ, मी प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्री उत्सवाला या मंदिरामध्ये येते. आणि अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनापासून श्रद्धा या देवीवरती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर नुकतेच सन्माननीय युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात आम्ही सिनेटचे दहाच्या दहा सिनेट मेंबर हे निवडून आलेलो आहोत. मुंबई विद्यापीठावर आमचा भगवा फडकलेला आहे आणि त्याच्यातल्या त्या दुग्ध दुग्ध शर्करा योग म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव आहे, शक्तिपीठ आहे, देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण आपल्याला माहिती असेल की खूप जुनं आणि प्राचीन असं मंदिर आहे. या देवीला स्वतःचा असा स्वतःचा इतिहास आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून या देवीला साकडं घालण्यासाठी, या देवीची मनोभावे पूजा करण्यासाठी, या देवीवर आपली श्रद्धा किती आहे हे दाखवण्यासाठी अनेक भाविक भक्त हे अतिशय मनापासून या देवीच्या चरणी येतात, नतमस्तक होतात. त्याच पद्धतीने आज आपण बघत असाल तर मी देखील माझ्या सहकुटुंब सहपरिवाराबरोबर देवीला नतमस्तक होण्यासाठी आली आहे आणि या देवीला विनवण्यासाठी आलेली आहे, देवीकडे साकडं घालण्यासाठी आली आहे की ज्या पद्धतीने आई देवी माते ज्या पद्धतीने सिनेटवरती मुंबई विद्यापीठावर आमचा भगवा फडकवला, सिनेटवरती आमचे दहाच्या दहाही सिनेट मेंबर्स निवडून आणले, त्याच पद्धतीने विधानसभेवर देखील आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा फडकू देत आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने मुख्यमंत्री मिळू देत. नमस्कार, मी शिवसेना उपनेता, मुंबई विद्यापीठ सिनेट सदस्य सौ शीतल देवरुखकर शेठ.
महाराष्ट्रातलं हे सुपरिचित असं वज्रेश्वरी देवस्थान आहे. या ठिकाणी नवरात्र उत्सव जोरदार चालू आहे आणि नवरात्र उत्सव निमित्त महाराष्ट्रातून त्यासह परप्रांतातून देखील देवीला मानणारा मोठा भाविकगण आहे आणि आणि देवी ही नवसाला पावणारी असल्यामुळे आणि देवीवर अपार श्रद्धा असल्याने खूप लांबवरून लोक या ठिकाणी येत असतात. तसेच त्याचप्रमाणे इथं देवीचे वार्षिक उत्सव मोठ्या पद्धतीने इथं साजरे केले जातात पारंपरिक पद्धतीने आणि असं या मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे भाविक लोक येतात ते आपापले नवस बोलतात, त्यांचा नवस पूर्ण होतो आणि त्या नवस फेडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी ते दरवर्षी येत असतात.